नमस्कार. आज आपण एका अगदी जिव्हाळ्याच्या विषयावर बोलणार आहोत. आपल्या अनेकांच्या घरी तुळस असते, हो ना?
हो, नक्कीच.
आणि आपण तिची खूप काळजी घेतो, कारण ती फक्त एक रोप नाहीये आपल्यासाठी. आपल्या संस्कृतीत तर तिला देवी लक्ष्मीचं रूप मानतात, पवित्र मानतात.
अगदी. घरामध्ये तिचं असणं म्हणजे शुद्धता, समृद्धी असं आपण मानतो.
बरोबर. पण मग जेव्हा हीच तुळस सुकायला लागते, तेव्हा मनात धाकधूक होतेच. अनेकांना वाटतं की हे काही अशुभ तर नाही ना, किंवा आपल्याकडून काही चुकलं का?
हो, ही चिंता खूप स्वाभाविक आहे.
तर आज आपण आपल्याकडे जी माहिती आहे, जी स्त्रोतं आहेत, त्यांच्या आधारे याच प्रश्नाची उत्तरं शोधणार आहोत. म्हणजे तुळस सुकण्यामागे नैसर्गिक कारणं काय असू शकतात आणि त्याचे काही आध्यात्मिक अर्थ आहेत का? दोन्ही बाजू तपासूया.
हो, आणि हे दोन्ही दृष्टिकोन पाहणं महत्वाचं आहे, कारण स्रोतांमध्ये दोन्ही प्रकारची माहिती मिळते.
सुरुवात आपण नैसर्गिक कारणांपासून करूया का? कारण शेवटी तुळस एक वनस्पती आहे.
बरोबर.
तर ती का सुकू शकते? काय दिलंय आपल्या माहितीत?
हम्म बरीच सामान्य कारणं आहेत जी इतर झाडांना पण लागू होतात. म्हणजे पहिलं म्हणजे पाणी.
हां.
पाणी कमी झालं तरी प्रॉब्लेम आणि जास्त झालं तरी. विशेषतः पावसाळ्यात म्हणतात की पाणी साचून मुळं कुजू शकतात.
अच्छा.
मग माती. माती योग्य नसेल, म्हणजे एकदम घट्ट असेल किंवा पाणी धरूनच ठेवत नसेल तरी त्रास होतो.
ओके.
सूर्यप्रकाश कमी मिळाला तरी पानं पिवळी पडू शकतात. कुंडी खूप लहान असेल झाडाच्या मानाने तरी वाढ खुंटते.
म्हणजे मुळांना जागा मिळत नाही नीट.
अगदी. मग हवामानातला बदल, अचानक खूप थंडी किंवा दमटपणा वाढला किंवा मग कीड लागणं, बुरशी येणं, ही सगळी नैसर्गिक कारणं आहेत.
बरं, म्हणजे ही तर झाली बागकामाशी संबंधित काळजी. आणि जर या कारणांनी तुळस सुकली तर स्रोतांनुसार त्यात घाबरण्यासारखं काही नाहीये, ती एक नैसर्गिक गोष्ट आहे.
बरोबर, त्यावर उपाय करता येतात.
पण समजा हे सगळं आपण व्यवस्थित करतोय, पाणी, माती, ऊन सगळं बरोबर आहे, तरीही तुळस जगत नाहीये किंवा अचानक सुकली तर?
हं. इथे मग आपल्याला स्रोतांमधला तो दुसरा पैलू दिसतो, तो म्हणजे आध्यात्मिक किंवा धार्मिक अर्थ.
अच्छा.
आपल्या परंपरेत, श्रद्धेमध्ये असं मानलं जातं की कधीकधी तुळस सुकणं हे फक्त नैसर्गिक नसतं, ते घरातल्या वातावरणात, घरातल्या ऊर्जेत काहीतरी बदल होत असल्याचं किंवा अं, काहीतरी संकेत असू शकतो.
रंजक आहे हे. नेमकी काय संकेत किंवा कारणं सांगितली आहेत या माहितीत?
म्हणजे बघा, स्रोतांमध्ये काही शक्यता सांगितल्या आहेत, जसं की घरात नकारात्मक ऊर्जेचा प्रभाव वाढला असेल तर, किंवा कळत न कळत देवपूजेकडे, तुळशीच्या सेवेकडे दुर्लक्ष होत असेल तर, किंवा तुळशीचे काही नियम असतात पवित्रतेचे.
हां. उदाहरणार्थ?
उदाहरणार्थ संध्याकाळी पाणी घालू नये असं म्हणतात किंवा रोज दिवा लावावा लागतो, तर हे नियम मोडले गेले तर त्याचा परिणाम होऊ शकतो असं काही जण मानतात.
आणि अशी काही विशिष्ट लक्षणं आहेत का, म्हणजे जी जास्त गंभीर किंवा अशुभ मानली जातात? स्रोतांमध्ये काही उल्लेख आहे?
हो, काही गोष्टींवर जास्त भर दिलाय, जसं की तुळस अगदी अचानक म्हणजे काही दिवसातच पूर्ण सुकली किंवा आपण नवीन रोप आणलं, लावलं पण ते जगलंच नाही.
हं.
आणि असं वारंवार होतंय, त्याच जागी रोप मरतंय किंवा पानं काळी पडायला लागली आहेत, जणू काही जळाल्यासारखी दिसतायत.
अच्छा.
अशा वेळी त्या विशिष्ट श्रद्धा प्रणालीनुसार असं मानलं जातं की घरात काहीतरी आध्यात्मिक अडचण आहे किंवा अम, दैवी कृपाभंग झाला असू शकतो.
दैवी कृपाभंग म्हणजे?
म्हणजे सकारात्मक शक्तींचा आशीर्वाद कमी झालाय किंवा आपल्या हातून काही चूक घडल्यामुळे त्यांची नाराजी झालीये, असा त्याचा अर्थ लावला जातो. अर्थात हे श्रद्धेचा भाग आहे, हे लक्षात घ्यायला हवं.
हो, ते महत्वाचं आहे. तर हे दोन वेगवेगळे दृष्टिकोन झाले, एक नैसर्गिक आणि दुसरा श्रद्धेशी जोडलेला. मग आता प्रश्न येतो की जर तुळस सुकली तर करायचं काय? काही उपाय सांगितले आहेत का स्रोतांमध्ये?
हो हो उपाय पण सांगितले आहेत. पहिलं तर नैसर्गिक कारणं तपासून ती दूर करावीत, ते सगळ्यात महत्त्वाचं.
बरोबर.
पण जर आध्यात्मिक चिंता वाटत असेल तर स्रोतांनुसार काही गोष्टी करता येतात. जसं ओम तुलस्यै नमः या मंत्राचा जप करत तुळशीची क्षमा मागावी असं सांगितलंय.
हम्म.
सुकलेली तुळस कुठेही न टाकता आदरपूर्वक नदीत किंवा एखाद्या पवित्र स्थळी विसर्जित करावी.
ओके.
मग नवीन रोप आणावं आणि तिची अगदी भक्तिभावाने काळजी घ्यावी, सेवा करावी आणि घरात सकारात्मक ऊर्जा वाढवण्यासाठी प्रयत्न करावेत.
जसं की?
जसं मंत्रजप करणं, ध्यान करणं आणि सात्विक आचरण ठेवणं, म्हणजे शुद्ध विचार, चांगली वागणूक.
आणि तुम्ही वास्तूचा पण उल्लेख केला होता.
हो, वास्तुशास्त्रानुसार पण तुळशीची जागा महत्त्वाची मानली जाते. शक्यतो पूर्व किंवा उत्तर दिशेला असावी असं म्हणतात.
अच्छा, का?
कारण त्या दिशांना सकाळचा पोषक सूर्यप्रकाश मिळतो आणि सकारात्मक ऊर्जेचा प्रवाह पण चांगला राहतो, असा विचार आहे त्यामागे.
तर या सगळ्या चर्चेतून एक गोष्ट मला वाटते स्पष्ट होती की तुळस सुकली म्हणजे लगेच घाबरून जायची गरज नाही.
नाही, अजिबात नाही.
त्यामागे साधं नैसर्गिक कारण असू शकतं आणि त्यावर सोपे उपाय पण आहेत.
अगदी. पण स्रोत असंही सांगतात की जर हे वारंवार होत असेल, म्हणजे सगळी काळजी घेऊनही तुळस सुकत असेल, तर त्या विशिष्ट श्रद्धा प्रणालीच्या दृष्टिकोनातून याकडे फक्त एक झाड सुकणं म्हणून न बघता एक आध्यात्मिक सूचना म्हणून कदाचित गांभीर्याने बघायला हवं.
हम्म.
आणि अशा वेळी मग म्हणतात की भक्ती, सकारात्मकता, योग्य आचरण यांनी परिस्थितीत सुधारणा होऊ शकते, असा एक विश्वास या माहितीत दिसतो.
आणि मला वाटतं ते वाक्य इथे अगदी बरोबर लागू होतं. तुळस घरात नुसती शोभा नाही, ती घराच्या ऊर्जेचं केंद्र आहे.
अगदी खरंच आहे. एका साध्या रोपाचं आपल्या घरात, आपल्या मनात किती महत्वाचं स्थान आहे हे यातून दिसतं.
हो.
आणि हाच विचार जर पुढे नेला तर श्रोत्यांसाठी एक प्रश्न मनात येतो. आपण पाहिलं की तुळशीसारखी एक गोष्ट आपल्या घरातील ऊर्जा आणि कल्याणाशी कशी जोडली जाते, नैसर्गिक आणि आध्यात्मिक दोन्ही पातळ्यांवर.
हम्म.
तर मग आपल्या घरातल्या अशा आणखी कोणत्या रोजच्या अगदी सामान्य वाटणाऱ्या गोष्टी किंवा चिन्ह असू शकतील, जे कळत न कळत आपल्या घराची, आपल्या जगण्याची एकूण स्थिती किंवा ऊर्जा आपल्याला दाखवत असतील, यावर विचार करायला हरकत नाही.